घामामुळे निकाल लागणं अवघड आहे. दोन्ही पैलवानांना कुस्त्यांची संख्या. सचिन भाऊ बिवाल यांचाही मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. कृपया कुस्तीचा निकाल लावा. कुस्ती कितीही वेळ चालून उपयोग नाही, वेळ कमी राहिलेला आहे.
थोड्या वेळाने अंधार होऊन जाईल.
आपणाला विनंती आहे, कुस्तीचा निकाल लावण्यासाठी कृपया पैलवानांना घाम आलेला चालणार नाही आणि निकाल लावा. सुनील भाऊ जाधव यांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत. सुनील भाऊ जाधव येवलेकर आपलंही मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक स्वागत. कुस्ती कमी वेळेत करा, पैलवानांना विनंती, कुस्ती कमी वेळेत करा, डाव दाखवा. निकाल लागल्याशिवाय रक्कम नाही, इनाम नाही. आपल्याला आलेला घाम बघता डाव टाकण्यास अडचण आहे म्हणून आपण निकाल वेळेत लावा. पंचांना विनंती, आपण कृपया फिरते राहा. रुपये पाच हजारांसाठी कोल्हापूरकर या ठिकाणी अतिशय नामांकित कुस्त्या बाकी आहे. फार लांबून लांबून कोल्हापूर, संभाजीनगर आणि पंचक्रोशीत आलेले सगळेच पैलवान. कुस्तीचा निकाल निकाल लावा. सामोपचाराची असलेली फिरते राहा, फिरते राहा. या ठिकाणी कमीत कमी वेळेत निकाल लावा. फिरते राहा, फिरते राहा, कृपया फिरते राहा, कृपया कृपया फिरते राहा. आयोजन कमिटीला विनंती, आपण कृपया फिरते राहा. प्रतिष्ठित आणि नामांकित पैलवान.
असल्यामुळे त्यांची लढाई आणि त्यांची कुस्ती लावताना आयोजकांनाही प्रश्न पडणारच आहे, पण वेळ कमी राहिलेला आहे. पंचांचं बरोबर आहे, आयोजकांचंही बरोबर आहे. नामांकित कुस्ती लावताना वेळ घ्यावाच लागतो, पण त्यासाठी वेळ कमी अशी. शशिकांत भाऊ कोल्हापूरकर उजव्या हाताला निळा टी शर्ट आणि डाव्या हाताला चांदवडकर. दोघातून जो विजय होईल तो पुढील गदेसाठी पात्र ठरला जाईल. या दोघातून संग्राम गिडगे, रोहन परदेशी येवलेकर.
हे बघा, या ठिकाणी कोल्हापूरचे पैलवान आलेले आणि मनमाडचे पैलवान या दोघांची पाच हजार रुपयाची कुस्ती होईल. यांच्या जो जिंकेल त्यानंतर शेवटची कुस्ती ती गदेवर राहील. त्याच्यानंतर रोहन परदेशी येवला आणि संग्राम पैलवान या दोघांची कुस्ती होईल. यामध्ये जो फायनल होईल त्या शेवटच्या कुस्तीला गदे गदा राहील. हा, आणि मध्ये कोणी येऊ नये.